माझे नाव रुपाली आहे. लहानपणापासूनच मी माझ्या आईवडिलांच्या प्रेमासाठी तळमळत होते. मला माझी आजीच सांभाळत होती. लहानपणापासून मी एक अशी व्यक्ती होते जी कधीच मनमोकळेपणाने हसली नाही. एकाच घरात आम्ही सर्वजण राहत होतो. जेव्हा माझी आजी जिवंत होती तेव्हा ती मला खूप प्रेम करत होती. माझे सर्व काम तीच करायची. माझ्या आजीला 2 मुले होती, पण तिची कोणतीही मुलगी नव्हती. आजीने मला सांगितले होते की जेव्हा मी खूप छोटी होती तेव्हा माझे मम्मी पप्पा या जगाला सोडून गेले. आता घरात फक्त माझी आजी, माझे काका काकू आणि त्यांची 2 मुले होती. माझ्या काकाच्या मुलीचे नाव नमिता आणि मुलाचे नाव निमिष होते. ते दोघे एकत्र खेळत राहायचे. कधीच मला त्यांच्यासोबत खेळायला समाविष्ट केले नाही. मी त्यांना खेळताना पाहून तळमळत होते. मला पण त्यांच्यासोबत खेळायचे होते, पण ते दोघे माझ्यापासून दूर पळायचे. जणू मी त्यांची कझन नाही तर त्यांची शत्रू आहे. आम्ही तिघेही एकाच शाळेत शिकत होतो. काका मला खूप प्रेम करत होते, पण ते बहुतेक वेळा कामात बिझी राहायचे. पण सकाळी ते तिघांनाही आपल्या गाडीत शाळेत सोडायचे आणि दुपारी आम्ही तिघे एकत्र घराकडे येत होतो. आजी मला काकाच्या मुलांपेक्षा जास्त प्रेम करायची. ती म्हणायची की तू माझी लाडके बाळ आहेस. मी तुझी लहानपणापासून देखभाल केली आहे, म्हणून मला तुझ्याशी जास्त प्रेम आहे. जेव्हा आजी मला सांगायची की तुझे मम्मी पप्पा या जगात नाहीत, तेव्हा काकू मला म्हणायची की तुझी आजी खोटी बोलते. तुझ्या आजीने तुला कुंभमेळ्यातून आणले होते जेव्हा तू फक्त 3 वर्षांची होतीस. काकूचे हे बोलणं ऐकून मी उदास होऊन जायची आणि त्यावर मी आजीकडे सांगायची, तेव्हा आजी काकूला माझ्यासमोरच ओरडायला लागायची. त्यावेळेस माझे वय 7 वर्षे होते. मी माझ्या बाबतीत जास्त काही जाणत नव्हते. आजी म्हणायची की काकू तुझ्याशी खोटी बोलते, तू काकूच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नकोस. मी बघितले होते की काकू आपल्या मुलांवर खूप प्रेम करते. त्यांना बघून मी मनात विचारायचे की जर माझी मम्मी जिवंत असती तर तिनेही मला असेच प्रेम केले असते. काकूने मला कधीही आईसारखे वाढवले नाही. ती मला नेहमी आजीच्या मागे ओरडायची. एकच आजी होती जी माझी काळजी घेत होती. ती माझे सर्व काम करत होती आणि माझ्या लहान छोट्या इच्छा पूर्ण करत होती. मी अनेक वेळा आजीकडे सांगितले होते की ती मला माझ्या मम्मी पप्पांचा फोटो दाखवेल का, पण आजी म्हणायची की मी तुझ्या मम्मी पप्पांचा फोटो ठेवणे विसरून गेले आहे, माहीत नाही तो कुठे आहे, जसेच मला मिळेल मी तुला दाखवेल. पण काकू म्हणायची की तुझी आजी तुला खोटी बोलते, तुझ्या आईवडिलांचा कोणताही फोटो नाही, माझे म्हणणे मान्य कर, म्हणजे तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव. तुझ्या आजीने कुंभाच्या मेळ्यातून तुला आणले आहे, पण तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाहीस. आता मी कोणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवावा याबद्दल मी विचार केला होता की जो माणूस माझ्यावर जास्त प्रेम करतो मी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवेल. मी माझ्या आजीच्या बोलण्यावर विश्वास ठेवायची. मी अनेक वेळा आजीकडून माझ्या नानीच्या घराबद्दलही विचारले, तेव्हा आजी म्हणायची की तुझी आई एकटीच मुलगी होती आणि तुझे नाना नानी तिच्या लहानपणातच सोडून गेले होते.
म्हणून मी आजीच्या या बोलण्यावर विश्वास ठेवायची. जेव्हा निमिष आणि नमिता यांचे नाना नानी आमच्या घरी येत तेव्हा ते त्यांच्यासाठी भरपूर गिफ्ट आणायचे आणि त्यांना खूप प्रेम करायचे. तेव्हा मी त्यांना मोठ्या तल्लीनतेने बघायचे. काश माझे नाना नानी असते तर तेही मला असेच प्रेम करत असते. ते लोक मला प्रेमाने बोलायचे, पण फक्त माझे काका आणि आजीच्या समोर. जेव्हा काका आणि आजी समोर नसत तेव्हा ते लोक मला धुतकारायचे. माझी काकू मला खूप चिडवायची आणि मला सांगायची की माझी काहीही तक्रार आजीला करू नकोस. काकूच्या थेट नजरांमुळे मला खूप भीती वाटायची. त्यामुळे मी त्यांची कोणतीही गोष्ट आजीकडे सांगत नसे. काकू नेहमी मला सांगायची की हे आमचे घर आहे, तू कोण आहेस, कुणाच्या रक्ताची आहेस कुणास ठाऊक, तुझ्या आजीने तुला इथे आणले आहे आणि आमच्यावर एक बोजा बनवला आहे. काकूच्या अशा बोलण्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी येत असे. त्यांच्या दोन्ही मुलांनी मला खूप तगादा दिला होता. मग मी लवकरच सर्व गोष्टी विसरून आनंदात राहायची. काकूच्या मुलांनी माझ्याकडून खूप कामे करून घेतली आणि मी धावून धावून त्यांचे कामं करत राहायचे. काही काळानंतर माझी आजीही मला या जगातून सोडून गेली. त्यांच्या जाण्यानंतर मी पूर्णपणे एकटी झाली. त्यावेळी माझे वय 17 वर्षे होते. मी खूप दुःखी झाले होते. एक अंतिम प्रेम करणारा आदरही माझ्या हातातून गेला होता. काका खूप नरम हृदयाचे आणि प्रेमळ होते, जे आपल्या मुलांसाठी सामान घेऊन येत तेव्हा ते माझ्यासाठीही आणायचे. पण काका फालतू कोणाशी बोलत नसत. शेवटी मी कोणाला माझे दुःख सांगायचे, कारण या घरात माझी समस्या ऐकणारे कोणीही नव्हते. आजीच्या निधनानंतर मी तिच्या वस्तूंना बघून रडत राहायची. मला तिची खूप आठवण यायची. माझा आत्मविश्वास पूर्णपणे तुटला होता. या घरात आता सर्व लोक मला द्वेष करणारेच राहिले होते. काकाजी मला पुढे शिकवू इच्छित होते, पण काकूने म्हटले होते की हिच्यासाठी इंटरच पुरेसे आहे. काकूच्या नकारानंतरही काकांनी माझे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले होते. नमिताचे ॲडमिशन ते एक वर्ष आधीच करून घेतले होते, कारण नमिता आमच्यापेक्षा शालेय स्तरावर एक पाऊल पुढे होती. ते दोघे भाऊ बहीण कॉलेजमध्ये माझ्यापासून वेगळेच राहत होते. कोणीही मला आपल्या कझन म्हणून ओळखत नव्हते. कॉलेजमध्ये कोणतीही मुलगी माझी मैत्रीण नव्हती. काही जण मला मूर्ख बनवून मग माझ्यावर हसत राहायचे. माझे मित्र काका आणि त्यांच्या मुलांसोबत मला छेडत राहायचे. जेव्हा मला समजले की जग मला कोणतीही महत्त्वता देत नाही, तेव्हा मी सर्वांपासून वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. मी बहुतेक वेळा आता वाचनात मन लावायला लागले होते. मला समजले की काकू आणि त्यांच्या मुलांचे माझ्याबद्दलचे वागणे फक्त काकाच्या उपस्थितीतच चांगले असते. एकटे असताना ते सर्व मिळून माझ्यावर अत्याचार करतात. माझ्या काकांचा मुलगा निमिषही मला नेहमीच कमी लेखतो. मी त्याला भाऊ समजून प्रेम करत होते, पण तो स्पष्टपणे मला सांगायचा की मी तुझा भाऊ नाही, माझी आधीच एक सगी बहीण आहे. मी काकाला आता काहीही सांगू शकत नव्हते, कारण आजीच्या निधनानंतर काकू या घराची मालकीण बनली होती. उलट काकू काकालाही सर्व गोष्टी सांगून ओरडायची. नमिताचे BA पूर्ण झाले होते आणि काकूने तिचा विवाह एक चांगल्या कुटुंबात ठरवला होता.
जेव्हा की माझे आणि निमिषचे अजून 1 वर्ष बाकी होते. आता घरात लग्न येण्यामुळे काकूने मला या घराची नोकराणी बनवून ठेवले होते आणि त्यांच्या मुलानेही मला खूप कामे सांगितली. मला वाचनाची खूप आवड होती, पण घराच्या कामामुळे माझ्या शिक्षणाचे मोठे नुकसान होत होते. मला माझ्या काकांवर खूप दया येत होती की ते माझे फी कशी पूर्ण करतील. मी इच्छित होते की मी माझे शिक्षण पूर्ण करून नोकरी करून काकाला सहाय्य करावे. मला अजून पुढे शिकायचे होते, पण काकू म्हणायची की आम्ही तुझा खर्च उचलू शकत नाही. काकू मला रात्रीच्या उरलेले जेवण खायला देत आणि त्याच्यासोबत 100 प्रकारच्या गोष्टी सांगायची की तू आमच्यावर एक बोजा बनली आहेस, किती काळापासून माझे पती तुझा खर्च उचलत आहेत, माहीत नाही तू कोण आहेस, तुझी आजी तर या जगातून गेली आणि तुला आमच्यावर सोडून गेली आहे. ती तुला हे विचार करून कुंभाच्या मेळ्यातून घेऊन आली होती की ती तुला सारे आयुष्य वाढवेल, पण ती म्हातारी तर मेली. जर तुला वाढवण्यासाठी ती तुला घेऊन आली होती तर मरण्यासोबत तुला स्वतःच सोबत घेऊन जाणे आवश्यक होते. ती नेहमीच असे म्हणायची की तू आमच्यावर बोजा बनली आहेस. मी मुलांना ट्युशनही शिकवायचे तेव्हा काकू संध्याकाळी झोपली असताना, अन्यथा काकू मला आरामात शिकवायला सुद्धा देत नसे. ती मला वारंवार उठवत असे. मग ट्युशनचे पैसे ती सर्व स्वतःच घेत असे. ती म्हणायची की महागाई खूप आहे आणि मग तुझा खर्चसुद्धा आम्हीच करतो, त्यामुळे तुझ्या पैशांची गणना आमचीच झाली. मला अनेक वेळा उपाशी राहावे लागले, पण मी कोणाला काहीही तक्रार करत नव्हते. मी विचार करत होते की जर माझ्या नशिबात उपाशी राहणे लिहिले असेल तर काय होऊ शकते. आता काकाला काकूच्या वागणुकीचा अंदाज येऊ लागला होता, पण ते काकूच्या समोर असहाय्य होते. या घरात एकटा तोच माणूस होता जो येऊन दोन प्रेमळ शब्द बोलायचा. त्यांच्यामुळे मला सुकून मिळायचा. काकूच्या वागणुकीबद्दल मी काकाला काहीही सांगत नव्हते, कारण मी हाच विचार करत असे की काकूने मला त्यांच्या घरात जागा दिली हा खूप मोठा उपकार आहे. त्या माझे पालन करत आहेत, अन्यथा या जगात माझे कोणतेही आधार नाही. मी कॉलेजमध्ये बसने जात असे. काकू आपल्या मुलांना भाड्याचे पैसे देत असत, पण मला नाही. काकाजी काकूपासून लपून मला पॉकेट मनी देत असत, पण मी ते घेत नव्हते. मला माहीत होते की काका घराच्या खर्चासाठी खूप मेहनत घेतात, पण मी या पॉकेट मनीतून बसचे भाडे काढून घेत असे. कॉलेजमध्ये काहीही खात नसे. कॅन्टीनच्या आंटीकडे 1 तास काम करण्याची विनंती केली. त्यांनी मान्य केली, पण त्या मला खूप कमी पैसे देत. त्यामुळे मी आंटीकडून 2 समोसे खाऊन घेत असे. त्यामुळे माझे पोट भरत असे, कारण सकाळी काकू मला नाश्तासुद्धा देत नव्हत्या. त्या झोपलेल्या असत आणि मला लवकर कॉलेजसाठी निघावे लागत होते. काही दिवसांनी काकाला कामानिमित्त नेपाळला जावे लागले, कारण तिथे त्यांची चांगली नोकरी लागली होती. आता त्यांना फक्त 1 वर्षानंतरच परत यायचे होते. असं करत नमिताचे हे लग्न झाले होते. मला खूप आनंद झाला की काकाने माझी वाढवणूक केली आहे. यामुळे मी त्यांची सेवा करत होते. काका जातात त्यानंतर आणि त्यांच्या मुलीच्या लग्नानंतर काकूने जवळजवळ सर्व कामे माझ्यावर टाकली. सकाळी दिवस उगलाही नाही की मला घराच्या कामांसाठी उठावे लागत असे.
काकाजींच्या जाण्यानंतर काकूने माझे शिक्षण थांबवले, कारण माझे BA पूर्ण झाले होते. निमिषही एका साध्या नोकरीत लागला होता. तो आता थोडे पैसे आणू लागला होता. मी शिळी पोळी पाण्यासोबत खायचे. या घरात माझ्यासाठी चहा बनवण्याचीही परवानगी नव्हती. जर कोणासाठी चहा बनवला आणि तो उरला तर मी तो पिऊन घेत असे. या दुःखद आयुष्यात मी कधीही आवाज उठवला नाही. मी विचार करत असे की देव तर सगळं पाहत आहे ना. नमिता जेव्हा जेव्हा आपल्या पतीसह घरात येत असे तेव्हा माझ्यावर काम अजूनच वाढत असे. अशाच प्रकारे वेळ जात गेला. नमिताने एका मुलाला जन्म दिला. जेव्हापासून नमिताचा मुलगा झाला होता तेव्हा ती आणखी जलद आपल्या माहेरी येऊ लागली होती. नमिताच्या मुलाची काळजी मला ठेवावी लागत असे. तिच्या मुलाचे नॅपी बदलणे आणि कपडे बदलणे हे सर्वही मला पाहावे लागे. ती आपल्या पतीच्या समोर मला कोणत्याही नोकराणीसारखे हुकूम चालवायची. जेव्हा जेव्हा नमिता आमच्या घरात येत असे तेव्हा माझे दिवस खूप कठीण जात असे. मी थकून चुरमुरीत होत असे. काका नेपाळला गेल्यानंतर चांगली कमाई करू लागले होते, ज्यामुळे काकांच्या घरात पैशांची भरभराट सुरू झाली होती. कारण काकांनी जो व्यवसाय सुरू केला होता तो त्यांना चांगला नफा देत होता. काकू अजूनही ट्युशनचे सर्व पैसे माझ्याकडून घेत असत. मी हळूहळू मुले कमी करण्यास सुरुवात केली, कारण या कामात मला काही फायदा मिळत नव्हता. अखेरीस मी एक दोन मुले सोडले, जेणेकरून काकांना माझ्यावर संशय येऊ नये. काका काकूला फोन करून म्हणाले, मी इच्छितो की तू आता रुपालीसाठी चांगले नाते शोध. आता मला तिचा विवाह करायचा आहे. काकू त्यांना याचे आश्वासन देत होती की ती रुपालीसाठीही नाते शोधत आहे, पण ती अद्याप माझा विवाह इतक्या लवकर करू इच्छित नव्हती. मी नेहमीच काकूसोबत शॉपिंगसाठी जात असे, कारण आता काकूच्या जवळ चांगले पैसे होते आणि ते मोठ्या मोठ्या शॉपिंग मॉलमध्ये शॉपिंग करत होते. काकू मला शॉपिंगचे बॅग पकडून देत होती आणि स्वतः शॉपिंग करत राहत होती. एक दिवस जेव्हा काकू मला शॉपिंगसाठी घेऊन गेली होती तेव्हा मी भुकेलेली, तहानलेली आणि रिकाम्या पोटी होते. उन्हाळ्याचा काळ होता आणि मी काकूच्या शॉपिंग बॅग पकडून पकडून थकले होते. मी काकूला म्हटले, मी खूप थकले आहे काकू, आता मला उभे राहण्याची हिंमत नाही. काकू म्हणाली, ठीक आहे, तू इथे बस, मी मॉलमध्ये जात आहे, परत येईन तेव्हा तू मला इथे बसलेली भेट. मी काकूला म्हटले, ठीक आहे, तुम्ही चला, आणि मी स्वतः मॉलच्या समोर एका मॅगी पॉईंटवर बसले. माझ्यासमोर एक श्रीमंत कुटुंब बसले होते. मला खूप भूक लागली होती. माझ्यासमोर बसलेली ती बाई माझ्याशी बोलायला लागली. ती मला विचारत होती, तुझे नाव काय आहे? मी काकूच्या भीतीमुळे त्यांना माझे नाव सांगितले नाही. मग ती बाई माझ्या पालकांबद्दल विचारू लागली. मी सांगितले की माझे पालक लहानपणीच मरण पावले आणि मी माझ्या काका काकूच्या सोबत राहते. माझ्या पोटात भूक असून ती चुळबुळत होती. तिथे लोक मॅगी खात होते आणि काही लोक चहा पित होते. इतक्यात या बाईची मुलगी आणि पती खाण्याच्या वस्तू घेऊन आले. त्यांच्या मुलीने मला मोठ्या प्रेमाने हॅलो म्हटले. मी सुद्धा त्यांना हॅलो म्हटले. मी उठून जाणार होते तेव्हा या बाईने जोरात माझा हात धरला आणि मला बसण्यासाठी सांगितले. त्यांच्या पतीने एक सँडविच मला जबरदस्ती दिला आणि म्हणाले, खा बेटा, आम्ही नेहमी एक्स्ट्रा घेऊन येतो. माझ्या मुलीला खूप भूक लागली आहे. जर तिला काही खायचे असेल तर आम्ही ते घेऊन जातो आणि जर खायचे नसेल तर इथेच सोडतो.
त्या बाईची मुलगी म्हणाली, दीदी, जर तुम्ही खाल्ला नाही तर मला चांगले वाटणार नाही. तुम्ही आमच्यासोबत सामील व्हा. त्यांच्या एवढ्या जोरात आग्रह करण्यामुळे मी म्हटले, मी हे खाऊ शकत नाही. ती मुलगी म्हणाली, तुम्हाला हे खावे लागेल. माझी मम्मी इथे एकटी बसलेली होती. तुम्ही त्यांना कंपनी दिली आहे. मी म्हटले, नाही बेटा, मी इथे रिकाम्या खुर्चीवर बसले आहे. ती बाई मला म्हणाली, बेटा, माझ्या मुलीचे कोणीही मैत्रीण नाही. तू तिची मैत्रीण बनशील का? आम्ही आजच लंडनहून इथे आलो आहोत. मी म्हटले, चांगले, ठीक आहे, पण माझ्या काकूने परवानगी दिली तर मी तुमच्या मुलीची फ्रेंड नक्कीच बनेल. त्यांच्या अति आग्रहामुळे मी त्यांच्यासोबत खाणेपिणे सुरू केले. मला खूप भूक लागली होती आणि त्यामुळे काकू मला पाहणार नाही याबद्दल थोडी भीती पण वाटत होती. ती बाई मला नोटीस करत होती. तिने माझ्याकडे माझा नंबर मागितला, पण मी नंबर देण्यास नकार दिला. मी सांगितले की काकू मला कुणालाही माझा नंबर देण्याची परवानगी देत नाही. इथे मी त्यांच्या मुलीच्या सोबत सँडविच खात खात थोडीशी चर्चा केली आणि काही वेळाने जेव्हा मी काकूला मॉलच्या बाहेर येताना पाहिले तेव्हा मी हातात खाल्लेले अर्धे सँडविच तिथेच सोडले आणि म्हटले, मी जात आहे, माझी काकू आली आहे. त्या बाईने मला थांबवले आणि तिच्या पर्समधून एक कार्ड काढले आणि म्हटले, हे तुमच्याकडे ठेवा, यात माझा संपर्क नंबर आणि पत्ता आहे. तुला माझ्याशी जेव्हाही बोलायचे असेल तेव्हा मला संपर्क कर. मी तिचे हे कार्ड हातात ठेवले नाही, कारण माझे लक्ष काकूकडे होते. ती म्हणाली, ठेव ना बेटा, मला चांगले वाटेल. मी लगेचच त्यांच्या हातातून ते कार्ड घेतले आणि मी झपाट्याने सर्व शॉपिंग बॅग उचलून काकूच्या दिशेने गेले. जेव्हा मी काकूसोबत घरात आले तेव्हा मी विचार केला की मला त्या बाईला कॉल करून thank you म्हणायला हवे, कारण त्यांनी मला खूप काही खायला दिले होते. त्यावेळेस मला खूप भूक लागली होती. त्यांच्यासोबत बसून जितके खाल्ले होते त्याने माझ्या पोटात थोडासा आधार मिळाला होता. मी त्यांचा व्हिजिटिंग कार्ड काढला आणि त्यातला नंबर डायल करून कॉल केला. त्या बाईने माझा कॉल येताना पाहून खूप आनंदित झाली. मी त्यांना thank you म्हटले. आमच्याबरोबर खूप वेळ चर्चा चालू राहिली, कारण मी माझ्या खोलीत होते आणि काकू तिच्या खोलीत आराम करत होती. त्यांनी मला माझ्याबाबत जे काही विचारले मी त्यांना सर्व काही सांगितले. त्यांच्याशी बोलून मला खूप चांगले वाटले, कारण पहिल्यांदा कोणाशी माझी अशी मोकळी चर्चा झाली होती. त्या बाईची मुलगी मला वारंवार दीदी म्हणत होती आणि माझी तिच्यासोबत कॉलवरही चर्चा झाली होती. पुढच्या दिवशी जेव्हा काकू मला ज्वेलरी शॉपवर घेऊन गेली तेव्हा मी पाहिले की ज्वेलरी शॉपमधून तीच बाई बाहेर येत आहे. तिने मला पाहून ओळखले आणि ज्वेलरी शॉपच्या जिन्यावर थांबली. काकू जी जलद चालत ज्वेलरी शॉपमध्ये गेली होती. मी काकूला आवाज देऊन सांगितले, तुम्ही आरामात ज्वेलरी खरेदी करा, मी इथेच थांबले आहे. काकू आत गेली आणि मी साईडमध्ये त्या बाईच्या गाडीजवळ गेले. ती मला पाहून खुश झाली आणि म्हणाली, छान झाले की आज तुझ्याशी भेट झाली. माझी मुलगी आज तुला खूप आठवत होती. माझ्या मुलीने मला सांगितले होते की तुला फोन करून कुठे भेटायला बोलवू. मी म्हटले, पण मी घराबाहेर फारसे जात नाही. काकूच मला घराबाहेर घेऊन जातात, त्यामुळे मी येते.
माझे एवढे म्हणताच त्यांनी मला झटकन गळा घातला. त्यांच्या गळ्यात सामील झाल्यावर मला असे वाटले की मी त्यांच्याशी किती काळ भेटलेली नाही. त्यांचे पतीसुद्धा आधीच गाडीच्या आत बसले होते. तेही मला पाहून आनंदित झाले. त्यांनी आपल्या पतीकडे इशारा केला. त्यांनी गाडीतून एक बॅग काढली आणि ती बॅग माझ्या हातात देत म्हणाल्या, यामध्ये काही खाण्यापिण्याचे सामान आहे. मला माहीत आहे की तुझे काकू तुला काही खायला देत नाहीत आणि तू आजही भुकेली असशील. मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिले की या बाईला माझी एवढी काळजी का आहे. त्या मला प्रेमाने पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांनी मोठ्या तडफडतेने म्हटले, मी तुम्हाला इथे भेटू शकते का? मी म्हटले, पण आंटी, आपण माझ्याशी कसे भेटू शकता? मी तुम्हाला म्हटले ना, मी फारशी घराबाहेर जात नाही. त्या म्हणाल्या, ठीक आहे, पण तू माझ्याशी रोज फोनवर बोल. मी म्हटले, ठीक आहे, मी तुम्हाला फ्री टाईममध्ये कॉल करेन. मी रडत त्यांना विचारले, आपण माझ्यासोबत इतकी सहानुभूती का दाखवत आहात? त्या मला प्रेमाने लावत म्हणाल्या, काही लोक असेच मनाला भावतात. तूही मला आपल्या मुलीसारखी वाटते. फक्त तू मला आपल्या मम्मीसारखं समज. माझी नजर वारंवार ज्वेलरी शॉपच्या दरवाजाकडे जात होती की काकू मला त्यांच्यासोबत बोलताना पाहणार तर नाही, अन्यथा मोठा प्रॉब्लेम होईल. मी त्यांना म्हटले, आता तुम्हालाही निघायला हवे, कारण काकू आता येतच असेल. जर त्यांनी मला तुमच्यासोबत पाहिले तर त्या मला ओरडतील. त्या म्हणाल्या, ठीक आहे बेटा, तू तुझी काळजी घे, आम्ही जातो. मी तुला कोणत्याही समस्येत टाकू इच्छित नाही. मला ती बाई खूप आवडली. मी काकूसह घरात आले. 2-3 दिवसानंतर काकाजींचा कॉल आला. त्यात काकांनी काकूला हट्ट केला की त्यांनी कोणत्याही प्रकारे आता माझ्यासाठी नाते शोधावे, कारण मी लग्नाच्या वयात पोहोचले आहे. काकूने म्हटले, ठीक आहे, मी तिच्यासाठी काही चांगले नाते शोधून तुम्हाला सांगते. आणि नंतर लवकरच काकूने माझ्यासाठी एक नाते देखील शोधले. काकूने काकांना सांगितले की मुलाचे घराणे खूप चांगले आहे, मुलगा पण खूप चांगला आहे. काकूने मुलाच्या घराण्याच्या लोकांबरोबर आणि मुलाबरोबर काकांना व्हिडिओ कॉलवर बोलायला लावले. काकांना मुलगा खूप आवडला. हे लोक फक्त मध्यमवर्गीय होते, पण काकूने त्यांना हेच सांगितले की मुलाचे घराणे श्रीमंत आहे. जसे नाते त्यांनी नमितासाठी शोधले होते तसेच नाते त्यांनी रुपालीसाठी देखील शोधले आहे. मी या बाईशी रोज फोनवर बोलत होते आणि मला त्यांच्याबरोबर मनाचा संबंध निर्माण झाला होता. काकांनी माझ्याशी फोनवर बोलले आणि विचारले की तुझ्या काकूने ज्या ठिकाणी तुझे नाते ठरवले आहे तिथे तुला लग्न करण्यास काही अडचण आहे का? मी काकांना सांगितले, नाही काका, मला काही अडचण नाही. या माझ्या उत्तरावर काका खूप खुश झाले. आता माझ्या लग्नाची तयारी सुरू झाली होती. मी आंटीला देखील सांगितले की माझे लग्न होणार आहे आणि ज्या तारखेला माझे लग्न आहे त्यांनी सांगितले की त्या तारखेला त्यांना आपल्या पतीसोबत लंडनला जायचे आहे. तिथे त्यांना काही आवश्यक काम आहे. त्यांच्या फ्लाईटचे तिकीट बुक झाले होते. त्या माझ्या लग्नाच्या 2-3 दिवसानंतरच भारतात येणार होत्या. त्यांनी म्हटले, देव तुला तुझ्या सासरी सुखी ठेवो. जेव्हा तुझे लग्न होईल तेव्हा मी तुझ्याशी नक्की भेटायला येईल, कारण मी तुझ्या काकूच्या घरात येऊ शकत नाही. तुला तुझ्या काकूची खूप भीती आहे. मी त्यांना सांगितले, होय, नक्कीच लग्नानंतर मी तुमच्याशी भेटीन आणि तुमच्याशी संपर्कात राहीन. आणि मग माझ्या लग्नाचा दिवसही आला. माझे लग्न झालं आणि मी विदा होऊन आपल्या सासरी गेले.
काका अजून नेपाळतून आलेले नव्हते, कारण ते कामात व्यस्त होते. त्यांना येण्यात अजून बराच वेळ लागणार होता. माझ्या सासरी माझ्या पतीव्यतिरिक्त त्यांची आई आणि 2 बहिणी देखील होत्या. माझी नणंद माझ्या खोलीत आली आणि माझ्याजवळ येऊन बसली. ती मला म्हणाली, वहिनी, मला तुमच्याशी एक खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. त्याचवेळी खोलीच्या दरवाजावर माझी सासू उभी राहिली. तिने माझ्या सासूला सांगितले, आई, वहिनी आता खूप थकले आहेत, त्यांना तुझ्याशी काही बोलायचे नाही. पण माझी सासू जबरदस्तीने आपल्या मुलीला खोलीतून बाहेर काढायला लागली. तेव्हा माझ्या नंदेने तिच्या आईला सांगितले की वहिनीची तब्येत ठीक नाही, त्यांना आरामाची खूप आवश्यकता आहे, त्यामुळे आपण त्यांच्याशी सध्या काही बोलू नये. माझी नणंद माझ्याकडे पाहत म्हणाली, वहिनी, तुझी तब्येत ठीक आहे ना? ती माझ्याकडे पाहत होती. ती वारंवार मला इशारा करत होती की मी होकार द्यावा. मला काही समजत नव्हते, म्हणून मी माझ्या सासूकडे पाहत म्हटले, होय, मला ठीक वाटत नाही. तेव्हा ती म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आराम करा, मी तुला सकाळी भेटेन. असे म्हणत ती खोलीतून बाहेर गेली. तिच्या बाहेर जाताच माझ्या नंदेने झटकन एक कागदाचा तुकडा गुपचूप माझ्या हातात दिला आणि ती खोलीतून बाहेर गेली. शेवटी तिने मला काय दिले आहे हे मला समजले नाही. मी अजून खोलीत एकटीच बसले होते. जेव्हा मी बाथरूममध्ये कपडे बदलायला गेले तेव्हा मी तो कागदाचा तुकडा उघडला. ते एक पत्र होते. मी ते पत्र उघडल्याबरोबर माझ्या पायाखालील जमीन निघून गेली, कारण त्या पत्रात लिहिले होते, वहिनी, हे पत्र तुमच्यासाठी आहे. हे वाचणे खूप महत्त्वाचे आहे. माझा भाऊ जो आता तुमचा पती आहे, त्याच्या आधीही 2 विवाह झाले आहेत आणि दोन्ही वेळा त्याची पत्नी त्याला सोडून गेली आहे. खरं तर हे असे आहे कारण ही बाई आमच्या तिघं भावंडांची सावत्र आई आहे. आमच्या पप्पांनी 5 वर्षापूर्वी दुसरे लग्न केले होते आणि त्यांच्याशी लग्न केल्यावर वर्षभरातच आमचे पप्पा या जगातून निघून गेले. तेव्हापासून ही बाई माझ्या भावाच्या आनंदाची शत्रू बनली आहे. या बाईला असे वाटते की माझ्या भावाचे कुटुंब पुढे जाऊ नये, कारण ती आम्हा तिघा भावंडांचे शत्रुत्व काढू इच्छिते. तिने कधीही आम्हाला आपली मुले मानले नाही. लग्नाच्या रात्री ती त्याच्या प्रत्येक पत्नीला हेच सांगते की माझ्या भावाला टीबीची बिमारी आहे आणि मग माझ्या भावाची पत्नी त्यांना काहीही न सांगता भीतीने निघून जाते. आणि आम्ही दरवेळी आमच्या भावाचे लग्न यामुळेच करतो, म्हणजे आमच्या भावाचे घर बसेल. यावेळी आम्हाला सत्य कळाले आहे की आमची सावत्र आई आमच्या भावाच्या पत्नीच्या सोबत काय करते, ज्यामुळे त्या घरी पडून जातात. मी तुम्हाला आधीच सांगते की माझी सावत्र आई तुम्हाला देखील हेच सांगेल. तुम्ही तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. माझा भाऊ अगदी ठीक आहे. उलट तो एक असा माणूस आहे जो आपल्या सावत्र आईच्या प्रत्येक अन्यायावर चुपचाप राहतो. माझा भाऊ इच्छितो की ती बदलावी आणि तो तिला आयुष्यभर आईसमान प्रेम करेल, पण ही बाई सुधारण्याचे नाव घेत नाही. कृपया वहिनी, माझ्या भावाला सोडून जाऊ नका. हे पत्र वाचून तर माझा धीरच सुटला. माझे पती काही काळानंतर खोलीत आले आणि त्याने मला विचारले, तू आता घरी जाणार आहे की सकाळी जाशील?
मी त्याला चकित होऊन पाहिले. तो म्हणाला, माझे 2 लग्न झाली आहेत आणि दोन्ही वेळा माझ्या बायका मला रात्रीच्या वेळी सोडून गेल्या आहेत. मला माहीत आहे की तुम्ही देखील मला सोडून जाल. त्यामुळे तुम्ही मला आता सांगा. मी खोलीचा दरवाजा आतून बंद करेन. जर तुम्हाला अजून जाण्याची इच्छा असेल तर मला वाटतं की आता रात्र झालेली आहे. तुम्हाला सकाळी घराला जाणं चांगलं होईल. मी माझ्या पतीकडे गेली आणि त्याचा हात पकडला. मी म्हणाले, मी असं काहीही करणार नाही. मी तर तुम्हाला आयुष्यभर सोडून जाणार नाही. माझे ऐकून त्याने मोठ्या आश्चर्याने मला पाहिले आणि तो म्हणाला, तुम्ही खरंच सांगत आहात का? मी म्हणाले, होय, मी खरंच सांगत आहे. मी तुम्हाला आयुष्यभर सोडून जाणार नाही. शेवटी लग्नाचे 7 फेरे आपण दोघांनी एकत्र घेतले आहेत. माझे ऐकून तो खूप आनंदित झाला आणि म्हणाला, तुम्ही खूप चांगली आणि निर्दोष आहात. माझ्यात काहीही कमी नाही. मी तर महिलांची खूप इज्जत करतो. पण मग ना जाणो का माझ्या बायका मला सोडून गेल्या. मला अजूनही ही भीती वाटत होती की तुम्ही देखील मला सोडून जाल. मी त्याला आश्वासन दिले की मी सोडून जाणार नाही. त्याच्यानंतर दोघांची एक सुखद जीवनाची सुरुवात झाली. दुसऱ्या दिवशी माझी नणंद खूप खुश होती आणि ती म्हणाली, वहिनी, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आमच्या बोलण्याला मान्य केले. त्यानंतर माझी सावत्र सासू माझ्या खोलीत आली आणि तिने माझ्याशी तीच गोष्ट सांगितली होती जी तिने माझ्या पतीच्या मागील 2 पत्नींशी सांगितली होती. मी माझ्या सासूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि म्हणाले की कोणतीही गोष्ट नाही. जर माझ्या पतीला त्रास असेल तर मी अशा परिस्थितीतही त्यांच्यासोबत राहण्यासाठी तयार आहे. हे ऐकून माझ्या सासूच्या डोळ्यात आश्चर्याचे भाव उमटले. ती हे करत होती कारण ती एक चांगली बाई नव्हती. ती कुणाला आनंदात बघू शकत नव्हती. पुढच्या दिवशी माझ्या सासूच्या घरात काही पाहुणे त्यांच्या नाश्त्यासाठी येणार होते. माझ्या सासूने मला सांगितले की नाश्ता चांगला बनवायला हवा जो पाहुण्यांना आवडेल. मी एक चांगला नाश्ता तयार केला आणि जसेच मी पाहुण्यांसमोर नाश्ता घेऊन गेले तसे पाहून माझा आनंद ठिकाणीच नव्हता. कारण जे पाहुणे आमच्या घरी आले होते ते दुसरे कुणी नसून तीच बाई होती जिने मला आपली मुलगी बनवले होते. त्यांचे पती आणि त्यांची मुलगीसुद्धा त्यांच्यासोबत होते आणि ते मला बघून आनंदित झाले. मी आनंदाने त्यांना आलिंगन दिले आणि त्यांनी म्हटले, बेटा तू इथे आहेस? मी तुला कॉल करून विचारणारच होते की तुझे सासर कुठे आहे. आम्ही येथे येऊन तुझ्या सासरीच जाणार होतो. मी म्हटले, आंटी, हेच तर माझे सासर आहे. माझे लग्न याच घरात झाले आहे. तेव्हा ती म्हणाली, अच्छा, तर हे तर खूप चांगले आहे. तुझी सासू माझी मैत्रीण आहे. आम्ही दोघे कॉलेजमध्ये एकत्र शिकलो होतो. हे पाहून माझ्या सासूंचे देखील आश्चर्यचकित चेहरा झाला, कारण आंटी माझ्याशी इतक्या प्रेमाने बोलत होती. आंटीने माझ्या सासूला विचारले, तुम्ही एकमेकांना ओळखता का? तर ती म्हणाली, होय, मी हिला ओळखते. ही अगदी माझ्या मुलीप्रमाणे आहे. माझ्या दोन्ही नंदा देखील आश्चर्यचकित झाल्या आणि हे सर्व बघत होत्या. मी त्यांच्यासाठी नाश्ता ठेवत होते तेव्हा त्यांनी म्हटले, तुम्ही माझ्या मुलीची खूप काळजी घ्या. माहीत नाही का, पण या मुलीशी एक विचित्र अटॅचमेंट वाटते. आम्हाला दोघांना असे वाटते की हिचे आणि आमचे काही जुने नाते आहे. माझ्या सासूने आंटीला सांगितले, तुमच्या त्या मुलीबद्दल आजपर्यंत काही माहिती मिळाली नाही का, जी कुंभाच्या मेळ्यात हरवली होती? आंटी म्हणाली, होय, माझी मुलगी मला कधीच परत मिळाली नाही. आता ती मोठी झाली असेल. जर आज माझी मुलगी असती तर मी तिचे कन्यादान आपल्याच हातांनी केले असते. माझ्या सासूने म्हटले, तुम्ही कधी आपल्या मुलीला शोधण्याचा प्रयत्न केला नाही का? त्यांनी उत्तर दिले, आधी खूप प्रयत्न केले होते, पण आता प्रयत्न करणे थांबवले आहे. माहीत नाही माझी मुलगी जिवंत आहे की नाही. माझ्या सासूने सांगितले, आता तर तुमची मुलगी तुम्हाला ओळखणार नाही आणि तुम्ही देखील तुमच्या मुलीला ओळखू शकणार नाही, कारण ज्यावेळी तुमची मुलगी कुंभाच्या मेळ्यातून गायब झाली होती त्यावेळी ती 3 वर्षांची होती आणि आता तर ती मोठी झाली असेल. या जगात असंख्य मुली हरवून जातात. त्यांच्यातून तुमची मुलगी कोणती आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप कठीण असेल, नाही का? त्यांनी सांगितले, माझ्यासाठी हे काम अवघड नाही, कारण माझ्या कमरेवर एक काळा डाग आहे. जेव्हा माझी मुलगी जन्मली होती तेव्हा तिच्या कमरेवरही अगदी असाच काळा डाग होता. मला खात्री आहे की तिच्या कमरेवर तो काळा डाग आजही नक्की असेल, कारण तो तिच्या जन्मापासूनच होता आणि असे निशाण कधीच जात नाहीत. जेव्हा मी आंटीचे हे ऐकले तेव्हा न सांगता का कोण जाणे मला एक अजब आठवण झाली. मी आंटीला माझ्या कमरेवरून साडीचा पल्लू काढून दाखवला आणि म्हटले, तुमच्या मुलीच्या कमरेवरही असाच काळा डाग होता का? हे पाहून त्यांच्या डोळ्यात चमक आली आणि त्या म्हणाल्या, हो हो बाळा, बघ माझ्या कमरेवरही अगदी असाच डाग आहे, म्हणजेच तूच माझी मुलगी आहेस. त्यांनी मला रडत गळ्यात घेतले आणि म्हणाल्या, तूच माझी मुलगी आहेस. याचे कारण असे की पहिल्यांदा तुला बघितल्याबरोबरच मला एक अनोखी जाणीव झाली होती. मी म्हटले, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, कारण मला आता आठवते की लहानपणी जेव्हा मी माझ्या आजीला विचारायची की माझे आईवडील कुठे आहे, तेव्हा माझी आजी म्हणायची की ते या जगातून निघून गेले. पण काकू म्हणायची की नाही, तुझी आजी खोटं बोलते, ती तुला कुंभमेळ्यातून घेऊन आली होती आणि आंटीची मुलगीसुद्धा कुंभमेळ्यातून गायब झाली होती. त्यामुळे स्पष्टच होते की मीच त्यांची मुलगी होते. माझे बाबासुद्धा उठून माझ्या जवळ आले आणि दोघांनी मला गळ्यात घेतले. आम्ही सगळे जोरजोरात रडू लागलो. माझी सासू आणि सगळे सासरचे हे सगळे पाहत होते की आज नशिबाने एका मुलीला तिच्या हरवलेल्या आईवडिलांशी कसे भेटवले. त्यांनी मला सांगितले, बघ बाळा, ही तुझी लहान बहीण आहे. आम्ही तुला खूप ठिकाणी शोधले. जेव्हा तू लहान होतीस तेव्हा आम्ही उज्जैनला गेलो होतो. त्यावेळी कुंभमेळा सुरू होता. तुझ्या बाबांनी म्हटले, आपली मुलगी कुंभमेळ्यात घेऊन जाऊया. आम्ही तुला तिथे घेऊन गेलो होतो. तिथे तर लाखोंच्या संख्येने लोक असतात. तिथे आपला हात सुटला आणि आम्ही तुला खूप शोधले, पण तू सापडली नाहीस. मी म्हटले, त्यानंतर एका बाईने मला उचलले होते. ती तिच्या नातवंडांना उज्जैनच्या कुंभमेळ्यात घेऊन आली होती. जेव्हा तिला मी तिथे एकटी रडताना दिसले तेव्हा ती मला तिच्या घरी घेऊन गेली आणि माझी काळजी घेतली, कारण देवाने त्यांना फक्त 2 मुलगे दिले होते, त्यांना मुलगी नव्हती. त्या वयात त्यांनी मला मुलगी म्हणून नाही स्वीकारले, पण त्यांनी मला नात म्हणून स्वीकारले आणि माझ्या सगळ्या आयुष्यात माझी काळजी घेतली. माझी आई हे ऐकून म्हणाली, ती बाई खूप चांगली असावी जिने तुला आधार दिला, तुझे संगोपन केले.
मी म्हटले, खरंच माझी आजी खूप चांगली होती. त्या दिवशी मला माझ्या आजीची खूप आठवण आली. मग माझे पतीसुद्धा तिथे आले आणि त्यांनी सगळ्या लोकांची भेट घेतली. जेव्हा माझ्या पतीला सगळी गोष्ट कळाली तेव्हा तेही आश्चर्यचकित झाले. त्यांनी माझ्या आईवडिलांना सांगितले, मी तुमच्या मुलीची खूप काळजी घेईन, ती खूप चांगली आहे. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. सगळे अगदी ठीक झाले होते. माझ्या आईवडिलांनी सांगितले की ते माझे आणि माझ्या पतीचे लग्न पुन्हा करायला इच्छुक आहेत, कारण त्यांना स्वतःच्या हाताने माझे कन्यादान करायचे होते. माझ्या सासरच्यांना याबद्दल कोणतीही आडकाठी नव्हती. माझे पुन्हा लग्न लावण्यात आले आणि त्या लग्नात माझ्या काका काकूलाही आमंत्रित करण्यात आले. काका आले नव्हते, पण काकू आणि त्यांची संपूर्ण फॅमिली आली होती. नमिता, निमिष आणि काकू मला बघून खूप आनंदी झाले. काकू तर मला पाहून गळ्यात पडून रडायला लागल्या आणि म्हणाल्या, बाळा, आजवर मी तुझ्याशी जे काही केलंय त्यासाठी मला माफ कर, कारण जेव्हापासून तू लग्न करून गेलीस तेव्हापासून मला खूप त्रास होतोय. इतका त्रास तर मला माझ्या मुलीच्या विदाईच्या वेळीही झाला नव्हता. तू माझे संपूर्ण आयुष्य खूप काळजी घेतली आहेस आणि निमिषचीही. तुझ्या जाण्यानंतर आम्हाला जाणवले की तुझ्याशिवाय घरात सगळं अपूर्ण आहे. मी काकूला माफ केले, कारण त्यांनी मला त्यांची मुलगी म्हणून खूप प्रेम दिले होते. निमिष आणि नमिता यांचे वागणेही माझ्यासोबत ठीक झाले होते. मी काकूला सांगितले की काकू, तुम्ही खरे म्हणत होतात आणि आजी खोटे बोलत होती की माझे आईवडील मरण पावले आहेत. तुम्ही खरं सांगितले होते की आजी मला कुंभमेळ्यातून घेऊन आली होती आणि आता मला माझे आईवडीलही मिळाले आहेत. माझ्या आईवडिलांनी माझ्या लग्नात खूप सारा दानहुंडा दिला होता. माझ्या पतीने म्हटले होते की आम्हाला याची काहीच गरज नाही, पण त्यांनी सांगितले, आमच्या मुलीचे लग्न आहे, आम्ही आमच्या आनंदासाठी हे सगळे देत आहोत. माझ्या सासूला हे सगळे खूप आवडले होते आणि मी त्यांच्या मैत्रिणीची मुलगी असल्यामुळे त्यांनी माझ्या पतीशी भांडण करणे बंद केले होते. त्या सुधारल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्या तिन्ही मुलांची माफी मागितली होती. त्या सावत्र आई होत्या, म्हणूनच त्या त्यांच्या मुलांवर जळत होत्या, पण आता त्यांनी तिन्ही मुलांना स्वतःची मुले म्हणून स्वीकारले होते. सख्खे नातेसंबंध कधीही एकमेकांपासून विभक्त होत नाहीत. ते सात समुद्रापार का असेना, पण एक दिवस ते नक्कीच भेटतात. माझे आईवडील येथेच राहायचे, पण काही काळासाठी ते लंडनला जायचे. जेव्हा ते इथे यायचे तेव्हा ते सगळ्या नातेवाईकांना भेटून जायचे. पण आता त्यांना त्यांची मुलगी मिळाल्यामुळे ते लोक आता भारतात कायमस्वरूपी राहायला आले होते. माझे जीवन माझ्या पतीसोबत खूप आनंदात चालले आहे. माझे पती मला खूप प्रेम करतात आणि माझी खूप काळजी घेतात. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.